अक्षरशः डिग्री मिळाली आणि त्याच्यानंतर आठवड्याभरामध्ये मला गडहिंग्लजमध्ये जॉब मिळून गेला, तोही सहज. म्हणजे मला असं काही फार करायला लागलं नाही. शिवराजमध्ये आले पहिल्यांदा इंटरव्ह्यूसाठी, त्यावेळी असं वाटलं होतं की म्हणजे घरचे नोकरी करू द्यायला तयार नव्हते. तो काळ होता आमचा की आमच्यात कुणी नोकरी करत नाही असं ऐकवलं जायचं घरून. आणि त्यावेळी मी आले होते आणि मी सांगितलं होतं की राहू दे, नोकरी मिळेल की नाही माहीत नाही अजून, असे खूप इंटरव्ह्यू दिल्यानंतर मग नोकरी मिळत असते, तर फक्त इंटरव्ह्यू द्यायला काय हरकत आहे असं घरी सांगून मी आले होते. आणि शिवराजमध्ये झालं होतं असं की मॅडम डिलिव्हरीला गेले होत्या मॅटर्निटी लिव्हला, आणि तोगले सर प्राचार्य होते. तोगले सर म्हणले की नाही मॅडम, म्हणले उद्याच जॉईन व्हायचं, तुम्ही उद्याच काम चालू करा. आणि मला माहीत नव्हतं की एवढ्या पटकन नोकरी मिळत असते. मला आता घरी काय सांगायचा हा प्रश्न पडला. आणि मग तीनच महिन्यासाठी आहे तेवढीच करूया असं सांगून मी जॉबला लागले. त्या तीन महिन्यामध्ये ज्यावेळी मी शिकवायला सुरुवात केली त्यावेळी माझं बी एड झालेलं नव्हतं, मला माहीत नव्हतं की शिकवतात कसं. त्यामुळे पहिलं काय केलं असेल तर खडू घेऊन लिहून आपणच लांबपर्यंत जाऊन बघून बघायचं की ते वाच दिसतंय का, असे सगळे एक्सपेरिमेंट केले. आणि मग कसं सांगितलं तर विद्यार्थ्यांना समजेल असं स्वतःचं स्वतःच शिकले. आणि असं करत मला ते आवडायला लागलं आणि विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स पण मिळायला लागला. आणि ज्यावेळी मी तीन महिन्याचे जॉब संपवून घरी जायले त्यावेळी तोगले सरांनी सांगितलं, मॅडम पुढच्या वर्षी यायचं, तुमची पोस्ट इथं ठेवलेली आहे. इतक्या सहज गडहिंग्लजमध्ये नोकरी मला मिळाली. तुम्ही म्हणलात तसं पेडणेकर सर, गडहिंग्लजच्या मातीनं मला खूप काही दिलं. माझ्यातला शिक्षक जो आहे तो गडहिंग्लजच्या मातीनंच घडवलेला आहे. त्याच्या आधी मी शिक्षक नव्हतेच, फक्त शिक्षण घेत होते. आणि ते सुद्धा खूप हट्ट होता म्हणून शिकत होते. शिकलं पाहिजे असा घरातला अजिबातच घरातून काही हे नव्हता, नोकरी करायची काही गोष्ट नव्हती, पण ती स्वतःची आवड होती आणि मला संधी मिळाली. ती नोकरी करत असताना शिवराजमधले पण एक सर जॉब सोडून गेले, एम आरमधले पण एक सर जॉब सोडून गेले. ती पार्ट टाईम करत होते मी. आणि मग शिंदे सर घरी आले, मॅडम तुम्ही यायलाच पाहिजे कारण आमच्याकडचा माणूस अचानक गेला आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे. मी सांगितलं मी तिथं काम करते. तर ते म्हणाले की नाही, तुम्हाला ती टाईम टेबल मी आम्ही ॲडजस्ट करून देतो, पण यायलाच पाहिजे एम आरला. आणि मग मी दोन्ही नोकऱ्या करायला लागले सर. अक्षरशः साडेसात ते बारा एक कॉलेज आणि बारा ते पाच दुसरं कॉलेज, अशी मी तीन वर्ष केले. आणि मी एवढी लेक्चर्स कशी काय घेऊ शकत होते असं मला आज वाटतंय, पण मी ते जॉब खूप एन्जॉय केले. एकीकडं सिनियरला इंग्लिश टू इंग्लिश शिकवायचं, लगेच खाली यायचं आणि इंग्लिश मराठी चालू करायचं. त्या सगळ्यातली मी मजा घेतली, मला ते आवडायचं खूप. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एम आरच्या मुलांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलं. मी विसरू शकत नाही की मी माझ्या माहेरपासून इतक्या दूर आहे हे मला जाणवलं नाही, इतकं प्रेम मला एम आरच्या मुलांनी दिलं. माझी पहिली काही वर्ष एम आरमधली जी आहेत अत्यंत सुखाची गेलेली आहेत. म्हणजे ज्याला म्हणतात ना की पगारशी काय एवढा संबंध नसतो, पगार पाहिजेच असतो, त्याशिवाय घर चालत नसतं. पण फक्त मोठा पगार दिला म्हणून आपण रमत नाही, तर त्याला जे जोडीला समाधान म्हणून लागतं ना, ते मला एम आरनं दिलं. त्यामुळं सी एच बीचं काम मी आणि शिंत्रे सर बाराशे रुपये महिना आठ वर्ष केले आम्ही दोघांनी. म्हणजे आता आश्चर्य वाटतं की बाराशे रुपये ते कसं घेऊन थांबलो तिथं. पण तिथं मिळणारं समाधानच एवढं जास्त होतं की दुसरीकडे कुठं चांगला पगार आहे म्हणलं तरी आमचं जायचं धाडच झालं नाही. आम्ही तिघंही गेलो नाही सर, तिथंच थांबलो आणि शेवटी कुठंतरी झालं परमनंट आणि फुल पेमेंट मिळायला लागलं. पण एम आरमध्ये ती गोष्ट होती, तेवढं सुख आणि समाधान प्रत्येक क्लासला, प्रत्येक तासाला, तास संपला की मिळणारं समाधान जे आहे ना ते एम आरमध्ये प्रचंड होतं. तशी टॉपची मुलं यायची, तेवढं शिकवल्यामुळे तेवढा आनंद मिळायचा. अमोल आहे तिथं, पण खूप मजा होती त्यामध्ये. माझी पहिली वीस वर्ष तर एम आरमध्ये अत्यंत अत्यंत सुंदर गेली. घरामधले प्रॉब्लेम जे आहेत ना ते तिथं जाऊन विसरावं असं एम आर हे माझ्या दृष्टीने आहे. माझ्यासाठी म्हणाल तर आमचा तो झगडण्याचा काळ होता ना सुरुवातीचा, की सरांचा जॉब गेला, आमचं कोर्ट मॅटर चालू होतं, सगळे सगळे प्रॉब्लेम्स. एम आरमध्ये वर्गात उभारलं की आता काही आठवत नाही, पूर्ण रिलॅक्स. आणि म्हणून शिंदे सर म्हणतात जसं की तिथं जाऊन सगळं टेन्शन रिलीज व्हायचं. खरं एम आरमध्ये आम्ही टेन्शन रिलीज करायचो आणि उलटा आम्हाला पगार मिळत होता, अशी गोष्ट होती ती. नंतरची शेवटची दहा वर्षे माझी एम आरमध्ये अतिशय वाईट गेली. याचे पण साक्षीदार काही जण आहेत. माझ्यावरती अत्यंतिक प्रेम करणारे हे लोक यांनी मला सपोर्ट केलं म्हणून मी शेवटची दहा वर्ष नोकरीत टिकू शकले, नाहीतर अत्यंत वाईट दिवस आले. जे खोडके सरांनी सांगितलं ना की शिक्षकाच्या वरती छत्री धरायला एक विद्यार्थी येतो, एम आरमधल्या माझ्या अत्यंत कठीण काळात माझ्यावरती छत्री धरायला अमोल पाटील होता, हे मला खूप यानं सांगायचं. जसं त्याला वाटतं ना अभिनव अकॅडमी जी उभा राहिली त्याची सुरुवातीची वीट मी आहे, तर एम आरमध्ये मी रिटायर होऊ शकले याचं कारण अमोल आहे. नाहीतर मला तिथून घालवायच्या सगळ्या योजना तयार होत्या, सगळ्या पद्धतीने तयार होत्या. सोपं नाही हो सर, दर आठवड्याला तुम्हाला एक पत्र येते की तुम्हाला शिकवायला येत नाही आणि प्रिन्सिपल तुम्हाला जॉब विचारतोय, असं मी एक वर्ष पत्र घेतलं. उत्तम सर तुम्हालाही माहीत असायला पाहिजे म्हणून मुद्दाम शेअर करतो. एक वर्ष अशी पत्र घेऊन शिकवणं ही सोपी गोष्ट नाही. दर आठवड्याला पत्र येते की तुम्हाला शिकवायला येत नाही आणि प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये तुम्हाला बोलवून घेतलं जातं आणि प्रिन्सिपल तुम्हाला ऐकवतात आणि बाकीचे हसत असतात. हे सोपं नाही असं. पण एक वर्ष ते केल्यानंतर पोरांचं माझ्यावरती एवढं प्रेम होतं की एम आरमधला टॉपर मी दिला सर एवढ्या संघर्षात.
आणि ती पोरगी जी टॉप आली ना, ती मला म्हणली, मॅडम मला तुमच्यासाठी अभ्यास करा आणि तुम्ही माझ्या मेंटर आहात. अत्यंत संघर्षाच्या काळामध्ये मला मिळालेलं काय असेल एम आरमध्ये तर हा विद्यार्थ्यांचा विश्वास की ज्याच्यावरती पुढे जात. एवढं सोपं नव्हतं एम आरमध्ये टिकणं. ज्या एम आरवरती मी प्रेम केलं ते एम आर वेगळं होतं, आजचं एम आर ते नाही आहे. तिथं चांगल्या शिक्षकांना टिकणं एवढं सोपं नाही. पण माझ्या सगळ्या संघर्षाच्या साक्षीदार तिथं खूप जण आहेत आणि त्यांना त्या सगळ्या घटना माहिती आहेत की किती किती काय काय होत होतं. ह्या सगळ्यांमध्ये जे कोणी हे सगळे मित्र आहेत माझे, विद्यार्थी मित्र आहेत, विद्यार्थ्यांनी वाचवले बरं का सर मला. पेडणेकर सर, जे मी पेरलं इतक्या पटीनं उगवलं की शेती करणाऱ्या सुद्धा लाज वाटेल एवढं उगवलं आणि मला सांभाळलं. मला माहीत पण नव्हतं माझ्या माघारी जिल्हा परिषदमध्ये काय काय चाललं, पण तिथेही माझी पोरं होती. मी साध्या साध्या गोष्टींमध्ये तिथं ज्यावेळी जायचे त्यावेळी एखादा विद्यार्थी यायचा आणि मला हे मुलांनी बोललेलं आहे जिल्हा परिषद की मॅडम तुम्ही इथं आलेलं शोभत नाही, बगळ्यांनी इथं यायचं असतं, राजहंसांची जागा. हे माझे विद्यार्थी मला जिल्हा परिषदमध्ये बोललेले आहेत आणि तुम्ही निघा मॅडम, तुमचं काय काम आहे मी करून देतो, पण तुम्ही इथं थांबू नका, ही तुमची जागा. हे सगळं जे मिळालं एम आरमधून मिळालं. मला ही पोर कोण आहे ते माहीत नसायचं. ती स्वतः मी सांगायची की माझं नाव हे हे आहे, हे काय चाललंय हे मला माहीत आहे, पण मॅडम तुम्ही निघा, तुम्ही इथं थांबू नका, आम्ही बघतो. माझा संघर्ष जो आतमध्ये होता ना तो मी आज बाहेर काढला. मग आज मला ते मला त्या सगळ्या गोष्टींविषयी आज काय वाटतंय तर पेडणेकर सर तुम्हाला बरोबर कळेल, मला मुक्त होता. आज तिथून बाहेर पडताना मी रडत नाही आहे. मी एम आरवर माझ्या मुलासारखं प्रेम केलं. त्यावेळी ती नाळ तोडणं फार कठीण असतं. मी रिटायर होणार ह्या विचाराने मी वर्षभर रडले असते, पण मी गोष्टींना बाहेर पडते म्हणून त्या सगळ्यांना सुद्धा स्वतः माहिती, त्या सगळ्यांचे सुद्धा आभार ज्यामुळे मला असं सुखासुखी बाहेर पडतं. तर ह्या सगळ्यामध्ये विद्यार्थी किती उपयोगी पडतात तर त्याला प्रमाण नाही असतं. कुठेही गेलं, माझ्या मुलांना हे झालं होतं की कोल्हापूरला माझी दोन वर्ष बदली झाली, त्यांना असं वाटायचं की बरं झालं इथं तरी हिला तिची पोरं भेटणार नाही. साधं बसमध्ये जरी चढलं तरी एम आरचं कोणतरी असायचं. ती मला म्हणायची की नक्की तुला किती विद्यार्थी आहेत. आणि त्याहून जे युवराज बोलला, माझी कोल्हापूरला दोन वर्ष बदली झाली तर पुण्याला इंजिनिअरिंगला असणारी ही सगळी पोरं रात्री राहायला माझ्याकडे यायची आणि सकाळच्या बसने जायची. ते शेजारी विचारायचे हे कोण होतं, हे कोण होतं, हे सगळे विद्यार्थी. आणि असं त्यांच्यावरचं सहजीवन हे अत्यंत आनंददायी पद्धतीनं मी उपभोगलेलं आहे. मी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांची एम आरची मी यासाठी अत्यंत आभारी आहे की असे एकाच एक असे विद्यार्थी मला दिले. अमोलच्या बाबतीत तर मला असं म्हणायचं की पुत्र व्हावा ऐसा लावी तिन्ही लोकी झेंडा, असा तो आहे. त्याच्या लग्नाची नोंदणी करायला याच्याबरोबर मी गेले. त्या बाईला पटेना की मी याची आई नाही आहे. सांगायला लागलं की नाही, मी याची आई नाही आहे, मी नोंदणी करायला आले आणि मी त्याची टीचर आहे. ती बघत राहिली माझ्याकडे. अशा पद्धतीनं आम्ही त्याची लग्नाची नाव नोंदणी करायला गेलो होतो. तर इतकं मुलासारखं, म्हणजे मी ज्यावेळी माझ्या विद्यार्थ्यांसमोर सोबत असते, तुम्हाला पटणार नाही की ते माझे विद्यार्थी आहेत. असं नातं चाललेलं असतं किंवा असं बोलणं चाललेलं असतं की माझी मुलंच आहेत. आणि हे आत्यंतिक सुख आहे बरं, काही सहज नाही. मला हे खूप दिले एम आर, त्यासाठी मी एम आरचे अत्यंत आभारी आहे. माझं पूर्वीचं एम आर गोल्डन जे काय आहे त्याची मी अत्यंत आभारी आहे. त्या मातीने मला खूप काही दिले, इतके विद्यार्थी दिले, इतकं सगळं दिलं. आणि शेवटी सर रिटायर होत असताना मला मुक्ती तर तिथून मिळालेलीच आहे, पण माझं कुठलंही सरकारी काम तटलं नाही सर. माझ्या कुठंही ओळखी नाही. एक एम आर सोडलं तर बाहेर माझ्या काही फारशी ओळखी नाही. जिल्हा परिषदेमध्ये मला काही ओळखी ठोक नाही, पण बरोबर ती प्रशाला माझी काळजी घेते ह्याची मला जाणीव आहे. मी जे तिच्यावरती प्रेम केलं ना, ते तिनं इतकं भरभरून दिलं की माझ्या कुठल्याही ओळखी नसताना माझं पेन्शनचे पत्र आली सर. आणि मला कुणालाही एक रिक्वेस्ट करायला लागली नाही की काहीही अपहार करायला लागला नाही. मी आयुष्यभर अपहार केला नाही, भ्रष्टाचार केला नाही. माझ्या शिकवण्याशी सुद्धा मी अत्यंत प्रामाणिक आहे. कधीच तास चुकवला नाही किंवा एखादा तास मारून नेला नाही. प्रामाणिकपणाने केलं, तेवढ्याच प्रामाणिकपणानं मला सगळं परत मिळालं. त्यामुळं त्या शाळेत मला काम करायला मिळालं, हे मी माझ्यासाठी अत्यंत भाग्याचं समजते. आणि जे वाईट अनुभव आले त्यांनी मला खूप स्ट्रॉंग केलं. मला माहिती आहे आता होऊन होऊन काय होणार. ही सगळी स्ट्रेंथ जी आहे ती सुद्धा मला त्यांना दिलेली आहे. माझं पूर्वीचं एम आर माझ्या मनामध्ये कायम स्मरणात राहील. अजून एक गोष्ट म्हणजे सर जे बोलले की गुत्तूरमध्ये त्यांनी मला ऐकलं होतं. पूर्वी मी व्याख्यानाला जायचे, साहेबांना पण माहिती आहे, पेडणेकर साहेबांना जायची, पण मी खरंच मधली बरीच वर्ष गेलेच नाही या पद्धतीने. पण त्याचा असं कुणाला तरी फरक पडतो असं मला माहीत नव्हतं. Thank you for that. कुणीतरी ऐकत असताना एवढी वर्ष लक्षात पण ठेवत असतं, तर ते केलं पाहिजे हे मला कळलं सर. त्यासाठी मी तुमचे आभारी आहे की तुम्ही मला आठवण करून दिली. या कार्यक्रमाला माझी मैत्रीण एवढ्या लांबून आली. एक फोन केला मी की नाही माझा उद्याच कार्यक्रम आहे, मी लगेच येईल, तरी पण ती आली. त्यासाठी तिची पण मी आभारी आहे. तुम्ही सर्वजण माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या चढ उताराचे साक्षीदार आहात आणि मला हे सगळं तुमच्यावर शेअर करताना बरं वाटलं की निघून गेलं. जे ताण आले गेल्या दहा वर्षात मला माझ्यावरती खूप आहेत बरं का सर, ते रिलीज करायला मला थोडा वेळ लागेल. आणि मग पेडणेकर सर तुम्ही म्हणताय तसं मी सगळ्यांसाठी जगेन दररोज, पण मला थोडी उभारी द्या, मी नक्की जगेन. आपण मला ऐकून घेतलं सगळ्यांनी शांतपणाने, सर्वांचे अत्यंत आभारी.